मॅडम कुठे चाललात तुम्ही?
तुम्हाला समजेल लवकरच.
विजा ऑन अरायवलचा आम्ही पेमेंट केला. पेमेंटचे रेट ऐकून आम्हाला घाम फुटलेला. इमिग्रेशन प्रोसेसला मी व्हिडिओ काढत होतो आणि फोटो अलाउड नसते, तर काही पोलीस हे बघितला, तिकडे मोबाईल घेतला. फार करायला लागतंय, नाही तर आपल्याला इथे टुरिस्टला गंडवतात. इन्क्वायरी नसती केली आणि डायरेक्ट इथून घेतला असं 3 लाखाचा चुना लागला असता आम्हाला. अरे बाबा, व्ह्यू बघ मानसी. डिलिव्हरी बॉयला विचारला, काय बोलू, इथे शॉप वगैरे कितीला बंद होतात? तर बोलते 10ला बंद होत आहेत. चला, सोडायला बघा कोण कोण आलाय मला. अजून गुलाल नाही गेलाय.
बॅग.
चला. ओ my God, वैभव आणि केतन सर दोघे मला सोडण्यासाठी खास. पुढे घे, पुढे घे. तुम्ही दोघं पण आहे येऊ. काजल पण आहे. चला, bye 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 bye.
Bye bye.
काळजी घ्या, मी येते लवकरच, लवकरच येणार. आणि व्लॉग नाही येणार मी, व्लॉग तिथे पोहोचल्यावर टाकते. हो हो, एन्जॉय एन्जॉय. चला.
पासपोर्ट बिसपोर्ट जवळच ठेवा.
हो, पासपोर्ट सोड जाऊ. चला, बाय बाय.
घेतले घेतले.
पैशाशिवाय कोण नाही विचारत तिकडं. पैसाच पाहिजे, पैसा महत्वाचा आहे. Bye bye Bhavesh, bye bye. ये किती. <laughs> चला, मला सोडायसाठी बघा काजल, वैभव आणि केतन भाऊ. हो, इकडे बघा. हा. चला.
Happy journey.
चल, thank you.
Happy journey वहिनी.
चला, आरामात जा, ठीक आहे. Thank you, bye bye. हो हो, सावकाश सावकाश. आता उबेर केला आम्ही इकडनं टर्मिनल 2ला जायला. गाडीचा नंबर चेक करतोय, थांबा. आपला लगेज. 8 वाजलेत आणि आम्ही पोचलो छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला. आणि एअरपोर्टमध्ये एंटर झाल्या झाल्या एंट्रीलाच काय नाही जास्त विचारत, पासपोर्ट चेक करतात आणि आपलं तिकीट चेक करतात. तर ते चेक केल्यावर एंट्री होते. आणि एंट्री मारल्या मारल्या पहिला काम असते तो काय काम असते आपला?
बोर्डिंग पास.
बोर्डिंग पासचा. आणि जी तुमची कुठली एअरलाईन्स आहे त्या काउंटरवर जाऊन आपले तिकीट सबमिट करायचे आणि बोर्डिंग पास कलेक्ट करायचं ना. तर
हा, आणि आधी यायच्या आधी वेब चेकिंग करून यायचं.
इतक्या लवकर आलो का अजून आमचा काउंटर ओपन नाही झाला आहे. 8:30 9चा टाईम दिला आहे ना ते. तर आता थोडा फिरतो इकडं. आम्ही कुठं चाललो ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळणार नाही, तुम्ही गेस करा, बरोबर ना? आम्ही तुम्हाला सांगणार नाही.
तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठं, आपण जाऊन आलेलो असू, पण आधी जाऊन आलेलो असू.
कसा समजेल? पण नाही, सगळे व्हॉट्सअपवर थोडीच सर्वजण असतात, नाही व्हॉट्सअपवर नसतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ही कनेक्टेड फ्लाईट आहे हा म्हणून ब्लॉग बनवतोय. तर ठीक आहे, तो सर्व प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे मी, कसं काय कशी कशी घाई गडबड असते. आता चिल नाही होत, आम्हाला 8:30चा काउंटर दिला आहे, तर त्या टायमिंगला आम्ही इथं येऊ परत. ठीक आहे, तर चला नंतरच भेटूया.
मनी एक्सचेंजचे रेट काढायला आलो होतो, विचारला सुद्धा. आपले डॉलरचे रेट आहेत, तुम्हाला का सांगू, तुम्हाला लगेच समजेल कुठं चाललोय म्हणून.
हा कर, मैं करेन.
आधीच म्हणजे आपल्या नवी मुंबईमध्ये पण भरपूर आहेत मनी एक्सचेंजवाले, तिथनंच काढून या आणि भरपूर फरक पडतो.
काय काय? हो चालेल.
जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 डॉलरचा फरक पडतो इकडं.
राजदीप ब्लॉग टाकल मग तो बघ. आम्ही आईस्क्रीम आणली घरून, आईस्क्रीम.
8:30 वाजलेत, 8:30 वाजलेत आणि माणसाला लागले ती भूक आणि आम्हाला दिलाय मम्मीने डब्बा आणि त्याच्यात काय बघू दे, उसल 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 भाकरी दिली मम्मीनी, ते आता खातो आम्ही.
उसल. जेवायला या.
जेवायला या. घरून निघताना आम्ही व्लॉग सुरू नव्हता केला, तर मी असं ठरवलं की आता आपण फॉरेनला चाललो आहे तर इंग्लिश थोडी बोलायला लागेलच, थोडीफार आम्हाला येते ती, त्याने आम्ही इंग्लिशमध्ये व्लॉग सुरू करतोय. तर आज व्लॉग सुरू आपली मानसी करणार आहे, तर पहिल्यांदा करतोय ते पण इंग्लिशमध्ये, तर नंतर मी कंटिन्यू करेन. तर बोल मानसी, चालू कर, व्लॉग सुरू कर.
Hi everyone, hope you are doing well. We Raj and Mansi welcome you to our second international vlog.
Me Raj_karanjacha तुमचं स्वागत करतो.
<laughs>
एवढीच इंग्लिश येते मला. तर कसं वाटलं आमचं आणि ब्लॉग आवडतात नाही तुम्हाला तर कमेंट करून नक्कीच सांगा. आमची सेकंड इंटरनॅशनल ट्रिप आहे, तर आम्ही कुठं चाललोय ते तुम्हाला सांगणार नाही, कारण का ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
बस बस,
आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये गेस करा की आम्ही कुठे चाललोय. तिथपर्यंत आम्ही आता आमचे तिकीट कलेक्ट करायला चाललोय. ठीक आहे, भेटू तिकडेच, बाय बाय.
bye bye.
हे बघा, असे एअरलाईन्सचे काउंटर असतात. आमचा व्हिएतजेट आहे, त्यामुळे आम्ही इकडे लाईनला थांबलो. असे बरेच एमिरेट्स वगैरे असतात. आल्या आल्या पहिले कसे काउंटर शोधायचे आपल्या आपल्या एअरलाईन्सचे, आणि तिथं आपला पासपोर्ट आणि तिकीट दाखवायचा आणि तिथून मग ती कॉपी Boarding pass देतात.
Boarding pass.
कनेक्टेड फ्लाईट आहे म्हणून आम्हाला आमच्या 2 बोर्डिंग पास दिलेले आहेत. म्हणजे आणि आमच्या लगेज डायरेक्ट आम्हाला, अरे विषय काय माहिती आहे, आपल्याला काय बोलताच नाही रे पुढं, आपल्याला यांना सांगायचं नाही ना, तुम्हाला काय बोलताच नाही, तुम्हाला नाही तिकीट दाखवतायत मला.
असं थोडं लांब नाही, हाफच दिसतंय.
पण सरप्राईज तो सरप्राईज असते का नाही, मग
तुम्हाला अर्ध्यानं समजला पण असेल कुठे चाललोय.
कसा समजेल त्यांना.
गावातले आहेत त्यांना समजलं असेल.
हा, गावातले जे आपल्याला सबस्क्राईब करतात ना, हा त्यांना समजलं असेल.
माझ्या ऑफिसवाला माहित आहे.
तर ठीक आहे, आमची थोडक्यात जर्नी दाखवू तुम्हाला आम्ही. तर चला मस्त. आणि बघा इथं सर्व काही लिहिलेलं असतो, काहीच टेन्शन घेऊ नका आणि बिंदास मराठीमध्ये बोलत जा. इथं तरी बाहेरच्या देशात आपण गेलो ना, आपण इंग्लिश सुरू करू, एवढा काय विषय नाही. ठीक आहे, चला आता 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 सध्या आपण नॉर्मल मराठीच बोलूया. तर आता चेक करतोय आपण.
हे बघ, हे बघ, हे दाखव.
हे बघा, हे नारळ कोण घेऊन चाललेला, नारळ घेऊन चाललेला कोणतरी. 9:30 वाजत आले असतील बहुतेक. आता सध्या टाइम नाही बघितलाय मी, पण सिक्युरिटी चेक इन होईल आणि आम्ही इमिग्रेशन पण करून ठेवू.
9:30.
Security checking झालेली आहे आमची आणि सर्व बॅग बिग ठेवायला लागते, बेल्ट वगैरे असेल तो पण काढायला लागते, घड्याळ, वॉच, चार्जर बिर्जर सर्व सर्व सेपरेट करून त्या बकेटमध्ये असं बकेट असतात त्याच्यात काढून ठेवायला लागते.
इमिग्रेशन करायचं.
आणि आता आम्ही इमिग्रेशनच्या प्रोसेसवर चाललो आहे. तिकडे आमचं सर्व पासपोर्ट बिपोर्ट एकदम डीपली चेक करतील आणि एक दोन प्रश्न विचारतील, कुठे चाललात. आणि लास्ट टाइम गेलो होतो तो विस्तारामधून गेलो होतो आपण आणि यंदा येते आपली वेज जेट ना असं. तर बघूया, विस्तार एकदम भारी होती, तर आता हा बघूया कसा एअरलाईन्स असणार आहे. चला जाऊया इमिग्रेशनच्या काउंटरवरती, प्रोसेस सुरू होईल आपल्या. आता इमिग्रेशन प्रोसेस झालेली आहे आणि मी अशा ठिकाणी आलोय, माझ्या सर्व मित्रपरिवाराची आवडती वस्तू तुमच्यासाठी आणू काय? स्वस्तात भेटत सर्व, एक एक लिटरचे खंबे असते बघा. एक पासपोर्टवर दोन बॉटल आपण नेऊ शकतो. बाबा बाबा, या महाग बघा किती आहेत दारू, म्हणजे असतात ते मला माहित आहे, पण एवढ्या, अरे बाबा. हा हे चॉकलेट बघा, buy 2 get 1 free, कोणताही घ्या 1450 रुपयाला आणि दोन घेतले तर एक फ्री.
आहे तिथं भाजी ना.
9:30 वाजलेत आणि आता आम्ही विचार करतो आता 3-3.5 तास करायचं काय. आणि हा सर्व ड्युटी फ्री सेक्शन आहे, म्हणजे हा म्हणजे एरिया आहे तो सर्व आम्ही कवर केला आहे मालदीवच्या ट्रिपला. त्या ब्लॉगची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, जाऊन नक्की चेक करा. त्या ब्लॉगमध्ये पण आम्ही जाम मजा केली होती. आता टाइमपास करतोय, बोलू पहिले गेट बघून येतो आम्ही. आमचा गेट नंबर आहे 76. गेट बघून आलो परत आम्ही इकडेच येऊ आणि नंतर मग इथं टाइमपास करू. पहिले गेट बघून येतो, नंतर असा नको आला धावपलीत मग चुकामुक होईल, म्हणून आधी सर्व रिलॅक्स राहायचा. इथं आता फिरायला आलो ना आपण तर रिलॅक्स राहायचा. 11:30 वाजलेत आणि मम्मीने दिलेली उचलची कॅपॅसिटी संपलेली आहे. आता आम्ही बर्गर किंगमध्ये आलोय. आज गुरुवार उपास आणि झोप एवढे आले ना, 2-3 दिवस झोपलोच नाही, झोपच नाही, झोपच नाही म्हणजे झोप नाही येत असं नाही, कंटिन्यू काय ना काय चालूच आहे ना, फंक्शन चालूच आहे. साखरपुड्यापासून नंतर आपली पालखी, आणि पालखीचा व्लॉग पण चॅनलवरती आलेला असेल, नसाल बघितला तर जाऊन नक्की बघा. आई द्रोणागिरीची पालखी सोहळा पूर्ण व्लॉग टाकलेला आहे मी, जाऊन नक्की चेक करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असंच आम्ही नवीन नवीन काय ना काय पराक्रम करत असतो. पालखी सोहळे सर्व प्रकारचे व्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात. हाय कर, हाय कर.
हाय राजपूत, येशील कधी घरी?
आता डायरेक्ट 12 तारखेला येईन घरी.
अरे लय तुझी आठवण येते.
ये आपण इकडे बसायचं कधी पिवाला.
जाऊ जाऊ, आल्यावर जाऊ, लगेच आल्यावर जाऊ.
आपला जोगेंद्र कालमुजा घर आहे.
12:40ची फ्लाईट होती, आता 1:15ची झाली ना.
आणि गर्दी दाखव किती आहे.
गर्दी बघा, म्हणजे सुरू झाली लाईन आता एंट्रीसाठी. बघ गर्दी बघा. आपण बघा कुठल्या देवला बिवलात गेलो का अशा लाईन लागतंय आणि कधीच आपण आपली साधी लोक लाईनमध्ये थांबत नाही, घुसाघुसीच करतात आणि नंतर मग एखादा डायलॉग मारतंय, अनपड बिनपड असं बोलतात. पण इथं बघा शिकलेली पण लोक तुम्हाला अशी इकडं तिकडं घुसताना दिसत आहेत. तर असं काय नाही, घुसत जा. मग बघ ना कसं लाईन आणि आपण बिंदास इथं उभा आहे सेफ. अजून टाइम आहे आपल्याला, घेतल्याशिवाय ते सोडणार आहेत काय सांग मला. असू दे तर काय सांगशील, काय बोलाल. मॅडम कुठे चाललात तुम्ही?
तुम्हाला समजेल लवकरच, ब्लॉग बघा.
ओके. 1:30 वाजलाय आणि फ्लाईटमध्ये बसलो आम्ही, window seat.
Xin lưu ý xin mời nhân viên bạch rời khỏi khoảng cách chuyến bay mang số hiệu VJ884 đến Hồ Chí Minh,
Okay okay, I am listening. Okay.
ताम तांबू.
Việt Nam sẽ khởi hành trong giây lát.
Thoát hiểm, cần lưu ý đọc kỹ hướng dẫn mở cửa thoát hiểm trong bản hướng dẫn an toàn bay và không mở cửa thoát hiểm nếu không có chỉ dẫn của tiếp viên.
अरे भाई काय बोलतो काय कळलंच नाही.
For those who sit next to emergency exit, please.
हां हां, हे बघा आपल्या फ्लाईटमध्ये आपल्यासोबत होता किलोल शहा, इकडचा आहे, चेंबूरचा आहे, चेंबूरचा आहे हा मिलिंगे. यो मी इकडं आपले त्याच्या कंट्रीचं नाव नाही सांगणार. मुंबईमध्ये गेलो का परत भेटू आपण, ठीक आहे. आम्ही नंबर एक्सचेंज केलेला आहे. ओके, पोहोचलो आम्ही या एअरपोर्टला आणि इंटरनॅशनल ट्रान्सफर इकडनं आहे, सर्व थांबलो आम्ही.
कसे स्क्रीनवर नंबर देतात आपल्या फ्लाईटचा, ते बघून तुम्ही गेट नंबर शोधू शकता. ठीक आहे, असा गेट नंबर. आता आमचा गेट नंबर आहे VJ897. तर बघा VJ897ला 14 दाखवते, म्हणजे 14 गेट नंबर आहे बघा. VJ 7 14, 14लाच आहे. कनेक्टेड फ्लाईट आहे. थोडी घाई झाली आमची ना, आणि घाईच करत राहा कारण का कनेक्टेड फ्लाईट असते, थोडा लेट झाला तरी प्रॉब्लेम होईल. हे बघा, हाय, आपल्याला ताई आणि दादा मिळाला आहे. ते देखील आपण चाललोय ना तिकडेच चाललेत. आम्ही रिव्हील नाही केलं अजून कुठं चाललोय.
ओके.
हां, तर ते अमरावतीमधून आहेत. दादा नाव काय?
सचिन. माझं नाव सचिन आहे आणि ताईचं नाव प्रतीक्षा.
प्रतीक्षा.
प्रतीक्षा. तर कसं वाटतं, म्हणजे आता फर्स्ट ट्रिप आहे ना तुमची इंटरनॅशनल ट्रिप?
हो, आमची फर्स्ट ट्रिप आहे, खूप भारी वाटतं, खूप छान होतं actually. From first stage to last stage एकदम सिक्वेन्शियली आहेत सगळे गेट्स आणि थोडी ट्रिकी आहे समजायला, पण इझिली होऊन गेले लगेच.
हां, आपली कनेक्टेड फ्लाईट आहे ना, त्याच्यामुळे थोडं आपण कन्फ्यूज होतोय.
हो.
कन्फ्युज होत.
कारण की आम्ही फर्स्ट टाइम गेलो होतो ना, तर डायरेक्ट फ्लाईट होती, काहीच टेन्शन नाही. मुंबईत आपलं फुल सपोर्टिव्ह आहे स्टाफ सर्व, आणि मालदीवला पण सपोर्टिव्ह स्टाफ आहे, काय काय प्रॉब्लेम नव्हता. इथं कनेक्टेड
बट स्टील जर यायचं असेल तर 2 ते 2.5 तास पहिले यावं लागेल, कारण चेक इन मध्ये खूप प्रॉब्लेम होतो.
जास्त पण कमी नाही.
जास्त पण कमी.
हा, तर धन्यवाद. तर भेटू आपण जिथं आम्ही चौघही सोबत चाललोय, बरोबर? हा हा. दीदी आपले तकसाठी पर्यायी पोर बघ. चला आता दुसऱ्या फ्लाईटमध्ये आम्ही बसायला चाललोय. आता आम्ही बसलोय दुसऱ्या फ्लाईटमध्ये. पण मी काय बोलतोय, तुला या फ्लाईटमध्ये आणि त्या फ्लाईटमध्ये काय फरक वाटला?
याच्यात दोनच रो आणि त्याच्यात तीन होते.
ही जराशी बरी वाटते फ्लाईट. ही जराशी म्हणजे एकदम असं वेगळीच वाटत होती मला त्याच्यात.
कंजस्टेड वाटत.
आता होईल थोडे वेळात फ्लाईट सुरू आपली आणि आपण जाणार. गेल्यावर बघा.
व्हिएतनामला.
विंडो आम्हाला अजिबात दे नाही, स्वतःच बसून राहते.
त्याला भीती वाटतंय विंडो सीट मध्ये बसायला.
मला नाही भीती वाटत बाबा. अरे बाबा, यांनी शेतान उतरवलंय प्लेन. चुकला वाटतं रस्ता आमचा. जायचं होता वेगळीकडे, आलो वेगळीकडे ना.
हम्म.
इकडं पण विजा ऑन अरायवल आहे. तर बघा, आम्ही ऑनलाईन स्कॅनर भेटतो, तो फॉर्म भरून घ्यायचा, म्हणजे पासपोर्टबद्दल विचारतात आणि अजून आपल्या स्वतःबद्दल विचारतात आणि नंतर इथं ऑनलाईन पेमेंट करायला लागते. तर कधी पण एक आपल्या इंडियनसाठी एक वेगळी रांग असते, बाकी फॉरेनरसाठी वेगळं असतं. तर ते नीट चेक करत जा. आम्ही त्या दुसऱ्या लाईनमध्ये गेलो होतो, कारण का तिथे लाईन कमी होती म्हणून, आणि आमचा पचका झाला.
आता इमिग्रेशन जायचं का?
हां, इमिग्रेशनला जाऊया. विजा ऑन अरायवलचा आम्ही पेमेंट केला. पेमेंटचे रेट ऐकून आम्हाला घाम फुटलेला. मला रेट तुम्हाला बाजूला येत असतील बघा, चेक करा. निघलो एअरपोर्टच्या बाहेर. सीन झालाय, कॅबमध्ये बसल्यावर सांगतोय. चलो, किधर है राजदीप मानसी? Thank you.
My name is Butu.
त्याला बघून बरा वाटला मला.
I will your
हा, ओके. बाबा बाबा, मला आता बरा वाटलाय. चल, सीन असा झाला आमच्यासोबत काय, आम्ही विजा ऑन अरायवलचे पेमेंट केला आणि पुढं आलो इमिग्रेशन प्रोसेसला. इमिग्रेशन प्रोसेसला मी व्हिडिओ काढत होतो, ते सिक्युरिटीने बघितला. तिथं म्हणजे कुठंच पोस्टर वगैरे नव्हता, आतल्या साईडला पोस्टर होता. तर बघितलं त्याने आणि फोटो अलाउड नसते, म्हणजे नसतं इथं. मला माझ्या लक्षात नाही आला, मी काढलेली ती प्रोसेस चांगली होती ॲक्च्युली. तर त्याही पोलीस हे बघितला तिकडं आणि मोबाईल घेतला, मला हो घेतला. तर त्यांना रिक्वेस्ट केली की असं असं हे आहे, चॅनल आहे आपला. तर मग ते बोललं, that is not reason. तर मी बोललो ठीक आहे. त्यांना सॉरी बिरी बोललो आम्ही आणि मग व्हिडिओ डिलीट केली, ती काढली होती ती इमिग्रेशनच्या एरियामध्ये. आणि मग पुढं प्रोसेस झाली, पुढं प्रोसेस झाली ती पुढची प्रोसेस काय होती आपली याची Custom.
Custom duty.
म्हणजे विषय काय असा, म्हणजे सांगायला कोण नाही, म्हणजे प्रोसेस एकदम इझी आहे.
त्यांचा नेट नाही चालत काहीच नाही.
त्यांचा वायफाय पण स्लो होता, साईट स्लो, प्लस जाम म्हणजे. आणि आम्हीच नाही कन्फ्यूज झालेलो तिथे, सर्व आमच्या सोबत जी सचिन दादा आणि ती ताई होती ना, ते पण कन्फ्यूज, आम्ही पण कन्फ्यूज, आणि आमच्या सोबत जे फ्लाईटमध्ये होते आपल्या इकडचे मुंबईचे ते पण कन्फ्यूज. म्हणजे पुरा सीनच झालाय क्रिएट तिकडे. आणि सांगायला मेन म्हणजे हेल्प करायला कोण असतं ना ते एक वेळ ठीक होता, पण हेल्प करायलाच कोण नव्हता. तर असं आलोय.
This is SIM card.
हा, तर सिम कार्ड घेतो आम्ही. हा, सिम कार्ड घ्यायला आलो होतो. यांची ड्रायव्हरांची दुकानं लागलेली असतात एअरपोर्ट.
सेटिंग असते त्यांची.
हां.
आणि सांग ते फसवतात ते.
हां, सिम कार्डची किंमत आम्ही एअरपोर्टवरून काढूनच आलो होतो.
तर तिकडे तुम्ही बाजूला फोटो पण दिसत असेल काय, 250ला 250Kला सिम कार्ड वगैरे आहेत. आणि इकडे आलो तर त्याने स्टार्टिंगच 300 पासून चालू केली. तर बोलू त्याला मग फोटो दाखवला की एअरपोर्टवर 250 सांगतात आणि तू आणि प्लस
6 GB free होता.
हां, तर मग मग त्याला कमी केला आम्ही, मग 180ला डन झाला सर्व, बरोबर ना?
1,80,000.
1,80,000ला डन केला आम्ही. तर असं असं बार्गेनिंग करायचं आणि एअरपोर्टवर पण म्हणजे ठेवू शकतो विश्वास आपण. आणि शक्यतो ना अशी टपरी विपरीवरूनच घ्यायचा, म्हणजे थोडाफार कमी होते. आता डायरेक्ट आम्ही तिथे इन्क्वायरी नसती केली आणि डायरेक्ट इथून घेतला असं 3 लाखाचा चुना लागला असता आम्हाला, बरोबर ना? इझी.
हो.
जर इन्क्वायरी नसती केली, कारण का आपण एखाद्या ड्रायव्हर विवाराच्या विश्वासावर येतो, मग प्रॉब्लेम होऊन जाते. हा आमचा गाईड असणार आहे 2 दिवसासाठी.
Hello.
Putu.
Putu, Puturian driver.
Namaste.
Yes. Namaste.
Okay.
हो,
Thank you.
thank you. This is our room for 3 days, am right no? आणि दिवसाला आम्हाला 2 पाण्याच्या बॉटल दिल्या जातील आणि जर एक्स्ट्रा पाहिजे असतील तर चार्जेस आहेत. रूम तर तुम्हाला दाखवलं आणि कॉफी आणि ती मिल्क पावडर आहे तिकडं. छोटूसा फ्रीज आहे आणि हा आहे छोटूसा बाथरूम आमचा गरिबांचा.
ए, आपल्याला चप्पल पण दिली.
चप्पल पण दिलेत आम्हाला.
आणि आणि आणि
आणि आणि आणि वॉच.
हो, बाल्कनी. हे काय आहे?
ओ, हा आमच्या रूममधून व्ह्यू आहे. फ्रेश होऊया, कंटाळलो. 24 तास कंटिन्यू आम्ही म्हणजे फिरतोय, म्हणजे घराच्या बाहेर, म्हणजे घराच्या बाहेरच आहोत, फिरतोय, ट्रॅव्हल करतोय. हार आणि हार आम्ही घालून का ठेवलाय माहिती आहे, कारण का मस्त वास येत होता याला. चाफ्याची फुलं मस्त. रूम पण स्वीट आहे बघा. 7 वाजले होते. सर्व फ्रेश विश होऊन आम्ही जरा विचार केला, बोलू एक तास झोपू, 8 वाजता उठून जेवायला येऊ आणि जरासा फिरू. डोले मिटले आणि उठलो तर डायरेक्ट 8 11 वाजलेले.
आता आलोय, मला वाटतं थोडा इंडियन रेस्टॉरंट आम्ही फिरतो जरा वेळ. आणि पाठी KFC आणि हे आहे डॉमिनोज आहे, Pizza Hut वगैरे सर्व आहे पाठी.
Domino's, Pizza Hut.
पण आता इंडियन रेस्टॉरंटसाठी आम्ही थोडा फिरतोय, बघतो भेटतोय काय, नाही तर मग तेच ट्राय करायला लागेल, कारण का यांचे फूडवर थोडा मला डाऊट येते कधी कधी. हॉटेल सर्व्हिस चांगली आहे ना,
हो.
तर बघूया. हा दमलो, शॉप नाही भेटत ओपन, तर आम्ही आता परत KFCच कडे चाललोय किंवा आमच्या हॉटेलजवळ चाललोय. तर विषय असा आला, एकाला मी डिलिव्हरी बॉयला विचारला, काय बोलू इथे शॉप वगैरे कितीला बंद होतात, तर बोलते 10ला बंद होत आहेत. डेंजर कारभार आहे बघा, सर्व कालोख कालोख झालाय,
खालती बघ, इथं बघ, ए ए, खालती बघ.
सर्व बंद बंद होत चाललेत. काही काही आहेत 24 तास आणि काही काही बंद होत चालले. कशी काय त्यांना कमाई होईल, 10लाच बंद केली तर दुकानं. KFC पण क्लोज होत आलाय. आता डॉमिनोज मध्ये आपण ट्राय करूया काय होतंय. आता लास्ट ऑप्शन आपलं हॉटेलच असणार आहे. खास कर ॲनिव्हर्सरी आहे म्हणून आम्ही आलोय. आमचा केक वगैरे कट करून झालेला आहे. Happy anniversary to us.
हे हा बघ spoon. Happy anniversary.
चला आता खाऊन घेऊया आपण आणि व्लॉग ते एंड करूया आपण. तर कसं वाटलं आमचा सेकंड इंटरनॅशनल ट्रिपचा पहिला व्लॉग? सरप्राईज द्यायचा होता तुम्हाला, पण विषय असा आला की एअरपोर्टवर जे सीन झाले आमच्यासोबत, जे कन्फ्युजन सर्व प्रोसेस होत्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होता. आणि ते प्रॉपर शूट मी करू नाही शकलो, कारण का आपला तुम्हाला बोललो इमिग्रेशनच्या वेळी फोन पकडला होता आपला, तर त्यांनी रिक्वेस्ट करून आपण फोन परत घेतला, म्हणून आम्ही नंतर रिस्क घेतलीच नाही. तर करूया व्लॉग एंड. खास आम्ही ॲनिव्हर्सरीसाठी आलो होतो आणि सरप्राईज तर राहूनच गेला. <laughs> तर कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग आता व्लॉग येणार आहेत. बालीमध्ये होता मी, आणि अजून एक सरप्राईज अजून आहे तुमच्यासाठी, एक होईल आपला
कुठला?
5 दिवसानंतर सरप्राईज असणार आहे तुमच्यासाठी.
हा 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 हा.
तर चॅनलला कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यावर तुमचा असाच प्रेम राहू दे. आम्ही तुमच्यासाठी असाच एक्सप्लोर करत राहू सर्व. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon.
Take care, bye bye, see you soon.
Jai Bali. Welcome to Bali.
Hello.
Hello.
Welcome to Bali. Welcome to Bali.
Thank you.
My name is Putu.
आपल्या कुठं व्हिएतनामला उतरायचं आहे.
मग आता समजेल त्यांना कुठं चाललोय, सांग.
व्हिएतनामला सॉरी एक
तो बालीला येतो.
हाय, कुठे चाललात तुम्ही?
मी बालीला चालली, बालीला चालली.
बालीला. धन्यवाद. आता भेटू आपण बालीमध्ये ना.
सांगितलं तरी बाली.
करा.